असे बी आयज एक सोशल मिडियाचेर न्यूज एक व्हायरल जाता की तुमचे सांगे मुन्सिपाल्टीन कॉम्प्युटर ना लॅपटॉप ना आनी कितें कोनशा मारल्या कितें आसा रियेलिटी कितें आसा रियेलिटी सांगपा म्हणल्यार आमी ते पयलीन आमी घातले आसा फंड्स आमचे घातले आसा की आमकां कंप्युटर ना म्हण आमकां पयली तेणी सांगले आसा स्टाफांनी सी ओ सांगून ते आमी प्रोसेस आमगे चालू आसा थोडी येयल्या बी थोडे मोडले ते सायडी दवरले आसा

समज एक कौंसलर कौन्सलरा कौन्सलरा देव चढ वैर सकल ना म्हणून तो बी इलेक्ट झाला मेंबर आसा पण रिपोर्टरन उलोवप हे सारखे ना खंयचो रिपोर्टर कोणकू एक चरपर्सन जो न कौन्सलर जावं देव म्हणपाक शकना तो पण उलयता की माझे कॉलिफिकेशन किती आसा ते स्वतःचे आपले पळोवप आसता कोणाक रायट दिना कॉलिफिकेशन कितें आसा पर्सनल लेवलाचे कोणी वचप आसना दुसऱ्या जे पळय आपल्या समोर कितें दिसता तेच उलोवप आसता आम्ही कोणाचे उलयना

तितू सांगपा म्हणल्यार जे पयलीं आमचे पयलीं स्टार्टींगे जाताले आमी खूब त्रास काडल्या पेमेंट जायनासलो जेन्ना हांव चेर पर्सन जाल्यार टायम टू टायम पेमेंट जाल्ले आसा तितू गौरव गांवकर आसा मागीर परतोश फळदेसाय आसा सीओ म्हण हांगा येयल्ले आसा आनी त्या नंतर म्हाका सिद्धार्थ प्रभू मेळ्ळा तेंका जाल्यार तुमी एक विचारल्यार जाता की केन्ना केन्नाच्यान केन्ना पेमेंट उरलां तुमी ते तेजे काडपाकू शकता किया माझी माझे कांय उरली ना हाय फायली असल्या अप करून हांवें धाडल्यो त्यो बी आता थंय पावल्यो माझी टाइम टू टाइम काम केले असा आणि सांगायचे म्हणजे जे आतां आता पळय म्हणटा न्हू की पोरुची गेल्या म्हणता पो, एक कौन्सलर म्हणटा की पोरोचे पैसे गेले म्हणून म्हणल्यार म्हाका हांव जावपाक कोण लागलो आणि आमचे सुभाष सराक घेऊन हा विचारले की हे फायलीचे किती करता कि मेळात किती आयडिया आसा ते म्हणले मला एडमिनिस्ट्रेशनाच्या आमकां काय करू मेळना सध्या कोण लागला असं म्हणून आज जानेवारीच्या जा धा तारखे झाले आणि त्या नंतर मला काहीच काम करता चान्स मेळना आमची पावणी म्हणल्यार आमकां मुन्सिपाल्टी घेवची पडली तेका ऑलरेडी टाइम जाऊन गेल्लो आसा बाकी म्युन्सिपालिटींनी सगल्यान पहिली करून घेतले डिसेंबर हेका नोव्हेंबर डिसेंबर ते पहिली करून घेतले आणि ते लास्ट मुवमेंटा झाले आणि तितून म्हणला की जे लोक बर्थ सर्टिफिकेट डेथ सर्टिफिकेट कसले कामात चार चार वरचे पडतात कशें पळयता खरेंच कसे जाता खरेंच जात जाल्यार तुमी आतां सीसीटीवी चेक करचो पडटलो कित्याक आमकां केन्ना चाचार वर आनी तशें आमचें बारीक टावन तें व्हडलें न्हू तें मडगांव सारकें आमचें बारीक आसा आनी चाचार वर केन्ना रावले तुमी चेक केल्यार जाता म्हाका प्रोब्लेम कांयच ना हांव तुमकां ऑर्डर दिता की तुमी सीसीटीवी चेक करा म्हणून आनी चाचार वर केन्ना कोणाक रावपा पडना एक तुमी स्टाफाकूय विचारल्यार आतां म्हणजे पळोवपाक गेल्यार हो तुजेर बेश्टो विनाकारण आरोप जाता अशे तुमका दिसता म्हाका दिसता विनाकारण आरोप जाल्ले आसा हितुन किदे आसा काउन्सिलर काउन्सिलर झगडता पण दुसरो तेन थंय एन्ट्री मारली आसा आनी हांव म्हाजी किदे सीट गरम करपाक हांव बसले ना हांव जे किदे आसा म्हाजे कायदेशीर आसा आनी हांव सीट गरम करपा खातीर ते खातीर ना म्हाजे फाटल्यान बी ते चेर पर्सन जावचे आसा तेका बी विचारल्यार जाता डायरेक्ट वचोन की तूं किद्या जायना किदे खातीर जायना ते हे डायरेक्ट तेका विचारल्यार जाता कांय प्रॉब्लेम ना आता देवपा रेडी आसा